की ह्या सर्व उमेदवारांनी काय धरलं माहिती का, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला गृहीत धरलं आणि त्यांनी गृहीत धरलं हा सगळ्यात मोठा त्यांचा गुन्हा आहे. त्यांनी असं गृहीत धरायला नको पाहिजे होतं आणि गृहीत धरल्यामुळे आम्ही कालची सुरुवात या शिवूर गटापासून केलेली आहे. जर त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना सांभाळलं नाही, आमचे झेंडे दांडे वापरले नाही, तर आम्ही त्या उमेदवाराला पाठिंबा देणार नाही. जो उमेदवार हे सगळं करायला तयार असेल त्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देणार. राज्य लेवलला सन्मान्य राजसाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील किंवा शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्यांची युती झालेली आहे आणि त्या युतीचा संदर्भ घेऊन वैजापूर तालुक्यामध्ये उबाठा गटाचे लोक असतील, जे काही उमेदवार असतील किंवा शरदचंद्रजी पवार साहेबांचे जे उमेदवार असतील, यांनी बॅनर लावताना किंवा पॉम्पलेट वाटताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती असं दर्शवलं आणि राजसाहेबांचे फोटो पण टाकले. परंतु आमच्या असं निदर्शनास आलं की जर आमची युती असेल तर आमचं त्यांना नाभार नव्हता, आमचं आम्हालाही मान्य होतं की जर त्यांनी फोटो टाकला आमचा राजसाहेबाचा तर आम्हाला अभिमान होता. परंतु हे सगळं करत असताना तुम्हाला मतदारापर्यंत पोहोचायचं आहे आणि वैजापूर तालुक्यामध्ये विधानसभेच्या पाठीमागचा जर आपण सखोल असा अभ्यास केला तर वैजापूर तालुक्यामध्ये आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं दहा हजार मतदान आहे. म्हणजे एका एका सर्कलमध्ये आमचं नऊशे हजार मतदान आहे. आम्ही जास्त म्हणणार नाही का आमचं खूप मोठं मतदान आहे, परंतु हजार मतदान आहे आणि हजार मतदानाला जे आमचे कार्यकर्ते काम करतात त्यांना जर तुम्ही विचारणारच नसाल तर मग ती युती कशी? तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना विचारता, तुमच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान देता, आमच्या कार्यकर्त्यांना विचारत नाही, त्यांना मान सन्मान देणार नाही, आमचे झेंडे दांडे वापरणार नाही, तर मग युती कशी? मग हे विचारण्यासाठी आम्ही त्यांना कॉल केला होता. या खंडाळा गावचे सुपुत्र सुनील गायकवाड आणि मी स्वतः त्यांना दोन तीन वेळेस कॉल केला, त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं पोरं काम करतात आणि मला प्रत्येक कार्यकर्त्याचे फोन यायचे, तर बाबा आम्हाला कोणीच विचारत नाही. त्यामुळं आम्ही इथला स्थानिकचा निर्णय असा घेतला की बीजेपीच्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा काल जाहीर केलेला आहे आणि सर्व ताकदीनिशी आम्ही त्यांच्याबरोबर फिरणार आणि त्यांना निवडून पण आणणार आहे.
ज्या पद्धतीनं इकडे अ, इथल्या उमेदवारांना तुम्हाला प्रतिसाद दिला नाही, परंतु इतर अ, गटामध्ये जे उबाठाचे उमेदवार आहेत त्यांनी तुम्हाला प्रतिसाद दिला, तुम्हाला सहभागी करून घेतलं, म्हणून तुमच्या इथे झाले असं तुम्हाला म्हणायचं?
नाही, वैजापूर तालुक्याचा, संपूर्ण वैजापूर तालुक्याचा इतिहासच असा आहे की ह्या सर्व उमेदवारांनी काय धरलं माहिती का, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला गृहीत धरलं आणि त्यांनी गृहीत धरलं हा सगळ्यात मोठा त्यांचा गुन्हा आहे. त्यांनी असं गृहीत धरायला नको पाहिजे होतं आणि गृहीत धरल्यामुळे आम्ही कालची सुरुवात या शिवूर गटापासून केलेली आहे. राहिलेले जे काही सात गट आहे त्या गटातल्या उमेदवारांनी पण असं समजू नये का आपल्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा आहे. आम्ही सगळ्यांशी चर्चा करणार आहे. ते आमच्या प्रत्येक आमच्या कार्यकर्त्याला मान सन्मान देणार असेल, आमच्या राजसाहेबाचे फोटो, आमच्या राजसाहेबाचे झेंडे दांडे वापरणार असेल तर आम्ही त्यांना मदत करणार आहे. नाही तर त्या त्या सर्कलमध्ये जो जो माणूस आमच्या कार्यकर्त्याला सांभाळत असेल, आमचे झेंडे दांडे वापरत असेल, त्या व्यक्तीला आम्ही पाठिंबा देणार. जर जर त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना सांभाळलं नाही, आमचे झेंडे दांडे वापरले नाही, तर आम्ही त्या उमेदवाराला पाठिंबा देणार नाही. जो उमेदवार हे सगळं करायला तयार असेल त्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देणार. आणि आमच्या पक्षाचे झेंडे दांडे वापरलेच पाहिजे. ते जर ह्या सगळ्या गोष्टी तयार असेल तर आम्ही ते करणार आहे. आणि नसता ज्या ज्या गटातले कार्यकर्ते आहे त्या सर्व गट- गटातल्या कार्यकर्त्यांचे त्या त्या गटावाईज आम्ही मिटिंग घेणार आहे आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं काय हे जाणून आम्ही तिथल्या स्थानिक उमेदवाराला पाठिंबा देणार आहे.